मुंबई गोवा महामार्गावर अपघात, कंटेनरची पोलीस व्हॅनला धडक, पोलीस अधिकाऱ्यासह दोन पोलीस जखमी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील सुकेळीजवळ झालेल्या तिहेरी अपघातात नागोठणे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि वाहन चालक जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. नागोठणे सुकेळी भागात महाराष्ट्र सीमलेस कंपनीसमोर हा तिहेरी अपघात झाला. एका ट्रकचा अपघात घडल्यानंतर नागोठणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी आणि पोलीस वाहक चालक महाडिक घटनास्थळी पाहणी करण्यासाठी पोहोचले. या जागेवर पोलिसांची व्हॅन उभी होती. उभ्या असलेल्या पोलीस व्हॅनला समोरून आलेल्या कंटेनरने धडक दिली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.